नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे अठ्ठेचाळीस लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. जुनी पेन्शन योजना पूर्ववत करून आठवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी सरकारी कर्मचारी सातत्याने करीत आहे. आता मोदी सरकार अठ्ठेचाळीस लाख केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट देणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन अठरा हजार रुपयाहून सव्वीस हजार रुपयापर्यंत वाढणार आहे. केंद्र सरकार अठ्ठेचाळीस लाख केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करू शकते. होय, हा आनंदाचा सातवा वेतन आयोगापर्यंत मिळणारा मागणी भत्त्याशी संबंधित नाही, तर वर्षानुवर्ष करण्यात येत असलेल्या फिटमेंट फॅक्टर वाढवण्याच्या मागणीशी संबंधित आहे. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारीला अंतरिम अर्थसंकल्प कर्मचाऱ्यांच्या फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ करू शकतात. त्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन वाढणार आहे. अंतरिम अर्थसंकल्पानंतर देशात सार्वत्रिक निवडणुका जाहीर होतील. अशा परिस्थितीत सरकारी कर्मचाऱ्यांना खुश ठेवण्यासाठी अर्थसंकल्पात ही मोठी घोषणा केली जाऊ शकते. त्याचबरोबर सरकार ही त्यांची मागणी मान्य करून अर्थसंकल्पात घोषणा करेल, अशी आशाही कर्मचारी संघटनेने व्यक्त केली आहे. मूळ पगारात वाढ होऊ शकते. देशातील सरकारी कर्मचारी अंतरिम अर्थसंकल्पाची आतुरतेने वाट पाहत आहे. अर्थमंत्री एक फेब्रुवारी रोजी अंतरिम अर्थसंकल्प सादर करतील. त्यामध्ये फिटमेंट फॅक्टरची घोषणा केली जाऊ शकते. त्यात वाढ करण्याची मागणी केंद्रीय कर्मचारी संघटना अनेक दिवसांपासून करीत आहे. या फिटमेंट फॅक्टरच्या आधारावर सरकारी कर्मचारी पगार ठरवले जातात. हे उदाहरण देऊन समजून घेण्याचा प्रयत्न करूया. सध्या फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न टक्के इतका आहे. जर एखाद्याची ग्रेड पे बेचाळीसशे रुपये असेल तर त्याचे मूळ वेतन पंधरा हजार पाचशे रुपये असेल. या प्रकरणात कर्मचाऱ्याचा एकूण पगार पंधरा हजार पाचशे गुणिला दोन पॉईंट सत्तावन्न म्हणजे एकोणचाळीस हजार आठशे पस्तीस रुपये. फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट पर्यंत वाढवावा अशी कर्मचाऱ्याची मागणी आहे. असे झाल्यास मूळ वेतन अठरा हजार रुपयाहून सव्वीस हजार रुपये इतके होईल. अठ्ठेचाळीस लाख सरकारी कर्मचाऱ्यांना होणार फायदा. सरकारने अंतरिम बजेटमध्ये फिटमेंट फॅक्टर वाढविल्यास देशातील अठ्ठेचाळीस लाख सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा होईल. मूळ वेतनात वाढ झाल्यामुळे भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. अशा परिस्थितीत सरकार दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपूर्वी अंतरिम अर्थसंकल्पात त्याची घोषणा करू शकते, जेणेकरून सरकारी कर्मचाऱ्यांचे मते मिळवता येतील आणि त्यांच्याशी संबंधित असलेले मतही मिळवता येतील. एक फेब्रुवारीला येणारा अर्थसंकल्प हा विद्यमान सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प असेल, जे अंतरिम असेल. निर्मला सीतारामन यांनी मांडलेला हा सहावा अर्थसंकल्प असेल. दोन हजार एकोणीस मध्ये मोदी सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांनी जुलैमध्ये पहिला अर्थसंकल्प सादर केला. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच डाउनलोड अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.